हां साहेब.
सोलापूर महानगरपालिकेने माय सोलापूर हे जे ॲप तयार केलेलं आहे, हे बऱ्याच दिवसापासून चालू आहे, पण त्यामध्ये अपडेशन आम्ही केलेले आहेत आणि नागरिकांना याच्यामध्ये त्यांच्या ज्या कंप्लेंट्स आहेत त्या कंप्लेंट्स रिझॉल्व करण्यासाठी आम्ही सर्व संबंधित जे खातेप्रमुख आहेत आणि आमचे जे कर्मचारी आहेत त्यांना सूचना दिलेल्या आहेत. त्यानुसार आपण जर कंप्लेंट केली आपण माय सोलापूर ॲपमध्ये, तर ती विदिन काही ज्या तक्रारी आहेत त्या 24 आवर्सच्या आहेत, काही 48 आवर्सच्या आहेत, काही तक्रारीला 7 दिवसाचा वेळ आहे. तर आपण निश्चितपणे या ॲपमध्ये तक्रारी कराव्यात. मी आत्तापर्यंतची आपल्याला समरी सांगतो की आत्तापर्यंत 1541 तक्रारी या माय सोलापूर ॲपमध्ये दाखल झालेल्या आहेत. त्यापैकी जवळपास 1360 तक्रारी या विदिन टाईम रिझॉल्व्ह झालेल्या आहेत आणि पेंडिंग विदिन टाईम आहेत 135 आणि आत्तापर्यंतच्या एकूणच्या ज्या तक्रारी आहेत त्यापैकी 36 तक्रारी फक्त पेंडिंग आहेत. मग त्या देखील काही अडचणीमुळे त्या होऊ शकत नाहीत किंवा त्या तक्रारी रिझॉल्व्ह होऊ शकत नाहीत, परंतु या ज्या तक्रारी रिझॉल्व्ह होऊ शकतात अशा तक्रारीच्या बाबतीमध्ये जर कर्मचाऱ्यांनी हलगर्जीपणा केला असेल तर त्यांना आम्ही पर डे 100 रुपये दंड लावण्यासाठी मान्य आयुक्त महोदयाचे आदेश आहेत. त्यामुळे नागरिकांना आमचं आव्हान आहे की आपण आपल्या ज्या तक्रारी आहेत या घर बसल्या जास्तीत जास्त या माय सोलापूर ॲपमध्ये दाखल कराव्यात आणि आपलं निराकरण करून घ्यावं.